गडबड करू नका. यांच्यासोबत बोला. ॲक्शन.
भाई चूड़ा ले लो, गरम मसालेदार चूड़ा ले लो, या हो या चिवडा घ्या, गरम मसालेदार चिवडा घ्या, अरे या हो या चिवडा घ्या, गरम मसालेदार चिवडा घ्या, अरे ले लो भाई चूड़ा ले लो.
आनंद नगरीमध्ये आपल्या केंद्रीय प्राथमिक शाळा पाटोदा खुर्द येथे मुख्याध्यापक साहेबांनी आणि सर्व शिक्षक वृंदांनी अतिशय आनंद नगरी हा सोहळा या ठिकाणी आयोजित केला. परंतु आम्हाला वाटलंही नाही, आनंद नगरी म्हणजे मला वाटलं की बाबा एखाद्या वेळेला आपण सर्वजण बसू आणि कुठला तरी विषय या ठिकाणी हाताळला जाईल. परंतु आनंद नगरी म्हणल्याच्या नंतर आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी मला आनंद या ठिकाणी अनुभवायला मिळाला, तो उल्लेखनीय आहे. आणि मला वाटते माझ्या हिशोबाने मी पहिल्या प्रथमच या ठिकाणी आलो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी मी द्विगुणित करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. मला वाटलं खरं सांगायचं म्हणजे या, या ठिकाणी कुठल्या वस्तू नसतील, परंतु कुठलं तरी एखादी कारण असेल, त्या कारणासाठी आपण यावं आणि दोन गोष्टी या ठिकाणी आपण बोलावं आणि निघून जावं अशा पद्धतीने मी या ठिकाणी आलो. परंतु इथं आल्याच्या नंतर आमच्या केंद्रीय प्राथमिक शाळा पाटोदा खुर्द येथील शिक्षक वृंदांनी आणि माझ्या पहिली ते सातवीच्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला. त्याबद्दल मी केंद्रीय प्राथमिक शाळा मुख्याध्यापक आणि शिक्षकांचे या ठिकाणी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि पुन्हा या
बाजार जो भरला आहे यामधून नेमकं मुलांना काय शिकायला भेटेल?
अतिशय चांगलं या ठिकाणी शिकायला भेटेल. एकतर व्यवहाराचं ज्ञान या ठिकाणी प्राप्त होईल आणि मुलांचे जे काही शारीरिक आहे, मानसिकता आहे आणि शिक्षणामध्ये येण्याचं जे प्रवर्तन हो या ठिकाणी नक्कीच बदल होण्याचं या ठिकाणी कारण होईल आणि शिक्षणाविषयी यांना गोडी निर्माण होईल असं या ठिकाणी मला वाटते सर.
ठीक आहे, धन्यवाद.
आनंदची अंग, आनंदची अंग, आनंदाचे आनंदाचे डोही आनंद तरंग.
आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग.
काय सांगू झाले काहीची आबाही, काय सांगू झाले काहीची आबाही, पुढे चाली
मराठीत बोला ताई, बोला इथं तुम्ही मराठीत बोला.
तुमचं काम लई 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 गोड. अहो सर, तुम्हा मुलांची लई लई ओढ. अहो सर, तुमचं काम लई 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 गोड. अहो सर, तुम्हा मुलांची लई लई ओढ.
चिल्लर नाही, फोन पे करा नाही तर.
वाघिणीचे दूध आहे रे बाळा, शिक्षण वाघिणीचे दूध आहे रे बाळा.
बस.
जिल्हा परिषद शाळा लाविते लळा, जिल्हा परिषद शाळा लाविते लळा.
धन्यवाद.
दहा रुपयाला.